एक मे Maharashtra दिन व जागतिक कामगार दिनाचे औचित्य साधून सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ सिंहगर्जना कुंभारी येथे जाहीर सभा झाली. यावेळी कॉम्रेड माजी आमदार नरसय्या आडम मास्तर, माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, माकपाचे जिल्हा secretary comrade M H Shaikh, आमदार प्रणिती शिंदे, माजी महापौर महेश कोठे, कामगार नेते विष्णू कारमपुरी आदींनी सभेला संबोधित केले. यावेळी माजी नगरसेविका कामिनीताई आडम, माकपा राज्य कमिटी सदस्य नलिनीताई कलबुर्गी, माजी महापौर संजय हेमगड्डी, काँग्रेसचे शहर अध्यक्ष चेतन नरोटे, नसीमा शेख, सिद्धप्पा कलशेट्टी, सुनंदा बल्ला, फातिमा बेग, शकुंतला पानीभाते, बिपिन करजाळे, comrade Yusuf Shaikh major, advocate Anil Vasam, comrade William Sasane, comrade Wasim Mulla आदी उपस्थित होते. आमदार प्रणिती शिंदे म्हणाल्या की, दहा वर्षात लोकांना रोजगार, अन्न सुरक्षा, महागाई, शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच नाही. याउलट देशाची संपत्ती लुटणाऱ्या आणि कर बुडवणाऱ्या बड्या भांडवलदारांची कर्जमाफी सरकारने केली आहे.
होते आणि त्यांनी या देशासाठी बलिदान दिलं. आम्ही अनेक वर्षापासून सगळे एकत्रित राहतो, सगळे सण साजरे करतो आणि हे बीजेपीचे पापी लोक त्यांनी आपल्या देशाला कीड लावली आहे. कृपया ही कीड सोलापूर पर्यंत पोहोचू देऊ नका. हे आपल्या हातात आहे आणि म्हणून आपल्याला काम पाहिजे, काम झालं पाहिजे, सोलापूरचा विकास झाला पाहिजे. पण बीजेपी सोलापूरच्या विकासाबद्दल काहीच बोलत नाहीये, विकासाबद्दल बोलत नाही आणि आमच्यामध्ये धर्म जातपातमध्ये तेढ निर्माण करता. ह्यांची किती विकृत मानसिकता आहे की महिलांवर अत्याचार करणाऱ्या लोकांना म्हणतात त्यांच्या पाठीशी राहा. किती विकृत मानसिकता आहे. हे ना, हे सुसंस्कृत लोकच नाही आहेत. आणि त्यांच्या हातात जर पुन्हा एकदा आपलं सोलापूर गेलं तर आपल्या आया बहिणींना पण धोका आहे. म्हणून काँग्रेस आणि महाविकास आघाडीची गरज आहे. मला माहिती आहे आज बुधवार आहे, कुराबुवा असेल आज जेवायला.
ఉన్నది. ఇప్పుడు ప్రణీతి తారీఖు సాత్ తారీఖు చేయి నిశాణి ఉన్నది. అందరికీ కబూలు ఉన్నదా? కబూలు ఉంటే అందరి చేతుల మీద లేవట్టుర్రి. ఖుల్లా ఖుల్లా నికాల్. చార్ మహినా అయినాక అన్ని నిలబడతా. అప్పుడు ఇంటికి పది రూపాయలు వేయాలి పడుతుందమ్మో.
मध्ये होण्यासाठी भरपूर मदत केली, पण त्यांनी कधी सांगितलं नाही की मी तुम्हाला मदत केली, माझ्यामुळे हे घरकुल झालं. हे बरोबर आहे का नाही?
शिंदे साहेब त्या फायनान्स मिनिस्टर होते, शिंदे साहेब त्या राज्यात अनेक खाते होते त्यांच्याकडं. हे घरकुल होण्यासाठी शिंदे साहेबाचा सिंहाचा वाटा आहे, पण त्यांचा स्वभाव असा आहे ते कधी स्वतः सांगत नाहीत की मी केलो, मी केलो आणि मी केलो. कारण ह्याच्यामध्ये कष्ट आनंद मास्तरनी घेतलेत. तुमचे फॉर्म गोळा करण्यापासून ते सगळे पाठपुरावा करण्यापासून, मग शिंदे साहेबाच्या मध्यस्थीने कधी मुख्यमंत्री विलासराव देशमुख असताना त्यांना भेटण्यापासून किंवा वेगवेगळ्या नेत्यांना भेटून, मास्तर ज्या आमदार होते त्यांचा तर आवाज जोरात घुमायचाच विधानसभेमध्ये, पण नसताना त्या मी मी त्याला साक्षीदार आहे की अनेक वेळा शिंदे साहेबाबरोबर आम्ही अनेक मुख्यमंत्र्यांना भेटलोय.